Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यातील बहात्तर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत विविध विकास कामे सुरू असून मनरेगा योजनेतील तांत्रिक अधिकारी, डाटा एंट्री ऑपरेटर यांनी दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस पासूनचा आजपर्यंतच केलेल्या कामाचा अहवाल तात्काळ सादर करावा, असे आदेश परंडा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मनोज राऊत यांनी दिले आहेत. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतील तांत्रिक अधिकारी, डाटा एंट्री ऑपरेटर आणि रोजगार सेवक यांनी अहवाल सादर करताना कामाची सुरुवात आणि कामाचा शेवट कधी झाला, ते काम किती कालावधीसाठी दिले होते आणि किती दिवसात पूर्ण झाले, नमुना तक्ता त्यासोबत जोडणे आवश्यक आहे. परंडा तालुक्यातील अनेक गावात शेतरस्ते मजबूतीकरण, मनरेगा अंतर्गत वैयक्तिक लाभाच्या गाय गोठा, विहिरी, घरकुल, फळबाग लागवड आदी कामांचा गटविकास अधिकारी मनोज राऊत यांनी आढावा घेतला. त्यानंतर दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तांत्रिक अधिकारी, डाटा एंट्री ऑपरेटर आणि रोजगार सेवक यांना कारणे दाखवा नोटिसा काढून एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून आजपर्यंत केलेल्या कामांचा अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. दिरंगाई करणाऱ्या तांत्रिक अधिकारी यांच्या कारवाई होणार का? दिरंगाई करणाऱ्या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतील तांत्रिक अधिकारी यांच्यावर कारवाई केली जाईल, असा इशारा यावेळी गटविकास अधिकारी मनोज राऊत यांनी दिला आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.